पाचोरा भडगाव मतदारसंघात सध्या राजकारण तापलं आहे. आमदार किशोरआप्पा पाटील यांनी अलीकडचे एबीपी माझा, लोकमत, लोकशाही आणि NDTV या चॅनल्सवर दिलेल्या मुलाखतीत जोरदार वक्तव्य केलं आहे. ते म्हणाले, एवढ्या माझ्या विरुद्धात लढले पण 2 टर्म पासून मला थांबवू शकले नाहीयेत. आता शेवटचा प्रयोग चालू आहे. सगळे एकत्र आले आहेत, पण पाचोरा आणि भडगावची जनता माझ्या पाठीशी आहे. शिवसेना स्वबळावरच लढणार. किशोरआप्पांनी पुढे स्पष्ट केलं की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी प्रत्येक जिल्ह्याला निर्णय घेण्याचा स्वातंत्र्य दिलं आहे. माझ्या मतदारसंघात जर भारतीय जनता पक्ष माझ्या विरोधात उमेदवारी देणार असेल तर मग मी त्यांच्यासोबत कसा राहू? ते म्हणाले, वैशाली सूर्यवंशी, दिलीप वाघ, अमोल शिंदे हे सगळे माझ्या विरोधात लढले. आता त्यांच्याबरोबर मी युती का करू? पाठीत खंजीर खुपसणाऱ्यापेक्षा समोरासमोर लढणं मला पसंत आहे. किशोरआप्पा पुढे म्हणाले, माझ्या मतदारसंघात शिवसेना ही स्वबळावरच आहे. नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती सर्व ठिकाणी भगवा फडकवणार. मी ओपन लढतो, गुपचूप नाही. महाराष्ट्रातला पहिला आमदार आहे ज्यांनी उघडपणे सांगितलं, युती नाही, शिवसेना स्वबळावर. किशोरआप्पा पुढे काय म्हणाले, चला तर आपण बघूया.
त्यांनी भाजपचं प्रामाणिकपणे काम केलं, पण भाजप कायम आमच्यासोबत गद्दारी करते.
हे सर्वश्रुत आहे, म्हणजे सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे ते काही असं लपून छपून नाही ना. जे अमोल शिंदे भारतीय जनता पक्षाचे एक पदाधिकारी म्हणून आहेत, त्याच पदाधिकाऱ्याला अपक्ष दिलं जातं. बरं ठीक आहे, भाजपने दिलं नाही आपण असं समजू, पण अपक्ष दिल्याच्या नंतर त्याला पुन्हा पदं दिले जातात, त्याला काहीतरी टेबला खालून म्हणा, आतून बाहेरून म्हणा, काहीतरी मदत केली जाते, पुन्हा त्याला पदं दिले जातात. हे सर्वश्रुत आहे. बरं, एक टर्म नाही, दोन दोन टर्म आहे. आता दोन दोन टर्म दिल्यावर मी किती दिवस विषयाची परीक्षा करायची? त्याच्यामुळे हे काही असं नवीन नाही ना. आणि मग जर का तुम्ही पाठीत खंजीरच खुपसणार असाल, मग अशा लोकांच्या सोबत राहण्यापेक्षा जर आपण समोरासमोर असलो तर निदान सावध तरी राहतो ना, निदान मर्डर तरी होणार नाही ना. पाठीत खंजीर खुपसून मर्डर असा अचानक मर्डर करून घेण्यापेक्षा समोरासमोर राहिलं तरी निदान फाईट तर होईल, जीव तर वाचेल. नाही जीव वाचेल निदान समोरच्याला तरी ठोकता येईल, पण सावध राहू ना.
सगळे 16 याच्यावर लढणार.
हां, मी तर लढणार.
हा, सगळे लढणार आणि मी लढणार.
मात्र मात्र मात्र
नाही, मी नाही.
<laughs>
मात्र आपलेच नेते म्हणतायत की महायुतीत जर का युती नाही झाली तर कार्यकर्ते मरून जातील असं मंत्री गुलाबराव पाटील म्हटले.
ते नेत्यांचं मत आहे. मी माझ्या मतदारसंघाचा विषय आहे, मी माझ्या मतदारसंघात युती करणार नाही. माझ्या मतदारसंघात पाचोरा भडगाव मतदारसंघात शिवसेना सर्वच्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर अकेला चलोरे आहे. शिवसेना ही स्वबळावर आहे. मला असं झाकून लपून मला कधीच चालत नाही. बघू, करू, युती, विचार विनिमय करू या विचारांचा मी अजिबात नाही. माझं जे असतं ते सगळं ओपन असतं. त्याच्यामुळे कदाचित महाराष्ट्रातला मी पहिला आमदार असेल की मी माझ्या मतदारसंघात युती होणार नाही, शिवसेना ही स्वबळावर लढेल.
चे जे पदाधिकारी कुठेतरी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्हाला टार्गेट करताय असं वाटतंय?
मला असं वाटतं की पूर्वी जे होतं, आता जेवढेच्या जेवढे माझ्या विरोधात लढले त्यांनी पाहिलं की याला स्वतंत्र लढूनसुद्धा किंवा गुपचूप उमेदवार देऊनसुद्धा 2 टर्मपासून आपण किशोरआप्पाला थांबवू शकत नाही. आता शेवटचा एक प्रयोग आहे की सगळ्यांनी एकत्रित येऊन किशोरआप्पाला थांबवायचा प्रयत्न आहे. पण मला माहिती आहे पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातली जनता आणि शिवसैनिक हा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. त्याच्यामुळे हे आणखी कोणी येऊन गेलं तरी किशोर आप्पाला थांबवू शकत नाही.
आगामी निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मग महायुतीत लढणार का आपण?
मी पहिली गोष्ट म्हणजे परवा माझ्या बूथ प्रमुखांचा मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये मी घोषणा केलेली आहे की पाचोरा भडगाव मतदारसंघात शिवसेना ही ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शिवसेना ही स्वबळावर लढेल अशा पद्धतीची घोषणा मी मागच्या 3-4 दिवसापूर्वी केली.
पण पक्षश्रेष्ठींचं याला हे आहे का? पक्षश्रेष्ठी जे असतील, कारण राज्यात युती करून निवडणुका लढाव्या असं नेते सांगतायत.
आपण माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, माननीय उपमुख्यमंत्री महोदय असतील, यांचे जर का स्टेटमेंट आपण पाहिले असतील तर ज्या ज्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या मतदारसंघामध्ये जशी जशी स्थिती असेल त्या त्या पद्धतीने त्यांना निर्णय घेण्याची मुभा आहे. आता मला एक सांगा की माझ्या मतदारसंघातले भारतीय जनता पक्ष उद्याची माझी जर का खाट टाकणार असेल, माझे सगळेच्या सगळे विरोधक यांना एकत्रित करून त्यांच्या विरोधात मला जर का लढायचं असेल तर मी कसं लढायचं? म्हणजे त्यांच्यासोबत कसं लढायचं? वैशाली माझ्या विरोधात लढली, तिच्याबरोबर मी युती करू. प्रताप हरी माझ्या विरोधात लढले, त्यांच्याबरोबर करू. दिलीप वाघ विरोधात लढले, त्यांच्याबरोबर करू. अमोल शिंदे विरोधात लढले, त्यांच्याबरोबर युती करू. युती करू कोणाशी? आता हे सगळे जरी एकत्रित आले, आत्ता तुम्हाला दूध का दूध पाणी का पाणी दिसेल. दोघंही नगरपालिका आणि 100% जिल्हा परिषद पंचायत समितीवर शिवसेनेचाच भगवा फडकलेला आपल्याला दिसेल.
आता दुसऱ्या बाजूने चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांनी किशोर आप्पांना प्रत्युत्तर दिलं आहे. ते म्हणाले, आपल्याला महायुतीतच लढायचं आहे. मी किशोर आप्पांना फोन करून विचारलं, आप्पा काय करायचं? मागच्या निवडणुकीला मी त्यांना मदत केली होती आणि गिरीश भाऊंच्या परवानगीनेच ती मदत केली होती. मंगेश चव्हाण पुढे म्हणाले, ते म्हणतात दरवाजे बंद आहेत, पण मी त्यांना सांगितलं मागचा दरवाजा बंद असला तरी पुढचा दरवाजा उघडा आहे. ते पुढे हसत म्हणाले, राजकारणात पॉवर कोणाच्या हातात आहे हे बघावं लागतं. मुख्य सबस्टेशन गिरीश भाऊकडे आहे, तिथून किती सप्लाय द्यायचा, कोणाची लाईट चालू ठेवायची हे गिरीश भाऊ ठरवतात. गिरीश भाऊच्या हातात 25,000 केव्हीचं सप्लाय आहे. कोणाच्या अंधारात ठेवायचा, कोणाला प्रकाश द्यायचा ते ठरवतील. ते पुढे म्हणाले, भाऊ परत येतील तेव्हा विजयाचा गुलाल पडेल. आमच्यासाठी दरवाजा कायम उघडे आहेत. महायुती ही ताकदीने पुढे जाईल. चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण काय म्हणाले, चला तर ते आपण बघूया.
खरं तर मी आप्पांना कधी उत्तर देणं ते टाळत असतो. ते म्हटले की हे 3 फेज आहे, परंतु त्यांचं मेन सबस्टेशन हे गिरीश भाऊंकडे असल्यामुळे तिथून किती पॉवर सप्लाय होईल त्याच्यावर आता कसे कसे लाईट लागतील राजकीय त्याच्यावर आता हे सगळं गणित. आणि गिरीश भाऊंकडे डायरेक्ट 25,000 केव्हीचा सप्लाय त्यांनी सबस्टेशन मध्ये टाकून घेतल्यामुळे ते कोणाला किती सप्लाय कसा देतील, एखाद्याचा लाईट उडवायचा का त्याला अंधारात ठेवायचा, आता हे त्यांनी ठरवायचं आहे. पण आपण सगळेजण, मी तुम्हाला सांगतो की तुम्ही काही काळजी करू नका. आपण ताकदीने, हुशारीने, चाणाक्षपणे राजकारणात अति अति आत्मविश्वासात न जाता समन्वयाची भूमिका लढू. आज शिवतीर्थाच्या माध्यमातून ताई तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो की हे कार्यालय येणाऱ्या काळात कार्यकर्त्यांसाठी हक्काचं एक व्यासपीठ तयार होईल, अनेक गोरगरीब लोकांच्या अडचणी या माध्यमातून सुटतील अशा आपल्याकडून विश्वास व्यक्त करत असताना आपण सर्व कार्यकर्त्यांनी अगदी कुठलाही संभ्रम, बऱ्याचदा मला 2-3 जणांनी म्हटलं मग कसं होईल कसं, तुम्ही कुठलीच काळजी करू नका. तुम्ही अमोल दादा कसं करेल, ताईचं कसं होईल, मग पुढे कसं होईल, मग दिलीप भाऊ काय करतील, मग मधुभाऊ किशोर आप्पांचे मित्र आहेत का कोण कसे आहेत. तुम्हाला सांगतो सगळ्यात जास्त मोठा झटका कोणाला मिळाला? भाऊंना मिळाला. नंतर मैत्री, तुम्ही म्हटले की या कार्यालयातनं काही लोक दुसऱ्या ठिकाणून चालले, पण त्या कार्यालयाचं मधल्या लांगेतनं तुमच्याकडनंही पाणी जात होतं. पण आता सगळे बारे गिरे आपण सगळे बदलून टाकू. तुम्ही गिरीश भाऊ आपण सगळेजण, तुम्हाला सांगतो की तुम्ही जर आपण नेतृत्वाला हाच विश्वास द्यायचा आहे, पण भारतीय जनता आता पुन्हा गिरीश भाऊ तुम्हाला सगळ्यांकडनं एक शब्द द्यायचा का, भाऊ पुन्हा येतील तेव्हा विजयाचा गुलाल इथं तुम्ही आणाल, आपण आणायचा. गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो. धन्यवाद.
या कार्यक्रमात दिलीप वाघ यांनीही आपली मते मांडली. ते म्हणाले, हे कार्यालय आधी दुसरीकडे गेलं होतं, पण वैशालीताई सूर्यवंशी यांनी पुन्हा घेतलं. त्यांनी गोमूत्र शिंपडून स्वच्छ केलं, पूजा केली आणि पुन्हा कमळ फुलवलं. हे दिलीप भाऊ म्हणाले, आता आम्ही तिघे वैशाली सूर्यवंशी, अमोल शिंदे आणि मी एकत्र खांद्याला खांदा लावून काम करणार आहोत. उमेदवार कोणताही असो, आमचं चिन्ह एकच, कमळ. ते म्हणाले, भाजप हा कार्यकर्त्याचा पक्ष आहे आणि आम्ही कार्यकर्ते ताकदीने मैदानात उतरणार आहोत. दिलीप भाऊ काय म्हणाले ते बघू आपण.
मध्यंतरी ताई व्यवसायामध्ये होत्या, परंतु हे कार्यालय ताई दुसरीकडे चाललं गेलं होतं, आपण ते परत घेतलं. आणि मग परत घेतल्यानंतर मला वाटतं ताईंनी गोमूत्र शिंपडून मला वाटतं शुद्धीकरण देखील केलं, सत्यनारायण केला, कारण की ह्या कार्यालयामध्ये अनेक प्रकार व्हायचे. आणि आज खरा आम्ही ताईंना धन्यवाद देतो की ताई आमच्यावर हा तुम्ही बोजा टाकला नाही की स्वतःच तुम्ही कार्यालय तयार करून दिलं, म्हणून भारतीय जनता पक्षाच्या वतीने मी देखील आपले आभार मानतो. ग्रामीण भागातला कार्यकर्ता इथे आला भाऊ की तहसील कचेरी जवळ आहे, पोलीस स्टेशन जवळ आहे, पंचायत समिती जवळ आहे, आणि आम्ही राहतो फार लांब, यायला तिकडे 20-25 रुपये रिक्षाने लागतात. आणि म्हणून ह्या कार्यालयामध्ये जर येऊन बसला तर सहज कार्यकर्त्यांच्या भेटी होतील. परंतु काही कार्यकर्त्यांना डायरेक्ट सवय आहे, ते घरीच येतात. आता त्यांना ठीक आहे, इथेही आपण चहा पाण्याची व्यवस्था करू आहेच. तर आज खरोखर आनंद होतोय. आज आपल्यामध्ये बघतो आपण की निवडणुकीचं वातावरण सुरू झालेलं आहे. आज महायुतीचे सगळ्या इथले आमदार आहेत, इथे मंत्री महोदय आहेत, दुसरे आमदार पण आहेत. आणि आमदार म्हणतात की विरोधी पक्षाला उमेदवार मिळत नाही, आणि खरोखर आहे, विरोधी पक्षाला उमेदवारच नाही आहे. ना तुतारीला उमेदवार आहे, ना घड्याळाला उमेदवार आहे, ना मशालला उमेदवार आहे. परंतु आपण महायुतीत आहोत, आपल्याकडे उमेदवार आहेत. भारतीय जनता पक्ष या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये इतका बलाढ्य झाला की त्यांनी आमदाराची झोप उडवून टाकलेली आहे. आणि म्हणून मला खात्री आहे त्यांना कितीही पळू द्या, परंतु ते काय म्हणतात की आता हे तिघं आले, हे तीन फेज आहे, तीन फेज, याला आर्थिंग नाही आहे. अरे बाबा, आमची फेजला तू आर्थिंग पाहणारा कोण, आम्ही आमची फेज आहे ना तुझा बल्ब उडवून टाकू. आणि म्हणून ते कोणते कार्यकर्ते आहेत, मला म्हटले काल परवा काहीतरी मीडियामध्ये यांच्याबद्दल आरोप केले की अमोल भाऊंनी दोन वेळा त्यांनी अपक्ष उमेदवारी केली, भारतीय जनता पक्षाने त्यांना रसद पुरवली. अरे मग त्यांनी पुरवली, तुला काय कळतंय, तुला दुखण्याचं काही कारण नाही. मला म्हणतात की दिलं भाऊंचं आता काय राहिलंय, फक्त त्यांचे कर्मचारी, मग कर्मचारी माणसंच आहेत.
तुमचे कोणते कार्यकर्ते आहेत? तुम्ही स्वतः गद्दारी केली, स्वतः काय केलं हे सगळ्या जनतेने पाहिलेलं आहे. ठीक आहे, विभाजनाचा फायदा आतापर्यंत होत गेला, पण आता विभाजन होणार नाही. एक जुतीने एकत्रितरित्या वैशालीताई, मी, अमोल भाऊ खांद्याला खांदा लावून उमेदवार कोणी असो, आमचं फक्त चिन्ह हे कमळ राहील आणि कमळाच्या चिन्हावर या मतदारसंघामध्ये परिवर्तनाला आजपासून सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये कोणतीही निवडणूक असेल ही कमळच जिंकेल याची ग्वाही या निमित्तानं भाऊ आपल्याला देतो. खरं म्हणजे आपण आज धावत्या याच्यामध्ये वेळ दिला त्याबद्दल आपले देखील आभार मानतो आणि माझे बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच वैशालीताई सूर्यवंशी काय म्हणाल्या ते आपण बघूया.
आम्ही तिघांनी, म्हणजे मी असेल, दिलीप भाऊ असतील किंवा अमोलदादा असेल, आम्ही तिघांनी ठरवलेलं आहे की आमच्यामध्ये कुठलेही मतभेद नसणार आहेत, आमच्यामध्ये कुठलेही हेवे दावे नसणार आहेत, आमच्यामध्ये कुठलाही गट तट नसणार आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी, म्हणजे बाहेर जरी कोणी काही निगेटिव्ह बोलत असेल तरी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी बाहेर सांगायचं आहे की नाही, पहिलं एक वेगळा विषय होता, आता आम्ही सगळे एका कुटुंबातले सदस्य आहोत. त्यामुळे अशा कुठल्याही अडचणी येणार नाही आणि तुम्ही देखील कुठलीही मनात शंका ठेवू नका. आणि खाली आपण लोकांना, जनतेला सांगायचंय की तुम्ही कुठलीही शंका मनामध्ये ठेवू नका. प्रत्येकाने जर का प्रामाणिकपणे काम केलं तर मला असं वाटतं या पुढच्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या जिंकणं फार अवघड नाहीये. फक्त प्रत्येकाने प्रामाणिकपणे प्रयत्न करायचा आहे. आणि मी स्वतः निवडणुकीला उभा आहे असं जर का प्रत्येकाने ठरवलं तर मला असं वाटतं की ते यश मिळण्यापासून आपल्याला कुणीही रोखू शकणार नाही. पण त्यात एक सगळ्यात महत्वाचा रोल एक भाऊंना आणि दादांना, आम्हाला पालक नाहीयेत, त्याच्यामुळे आमचं पालकत्व जर का आपण दोघांनी घेतलं, <laughs> दोघांनी जर पालकत्व घेतलं, आम्हाला फक्त तेवढीच कमी भाऊ, बाकी आमच्याकडे आम्ही मेहनतीला कुठेच कमी पडणार नाही. ह्या गोष्टीचा मी तुम्हाला शब्द देते. आणि कदाचित पुढच्या म्हणजे निवडणुकांच्या विजयी यालाच आम्ही तुम्हाला बोलवू, हा मी तुम्हाला शब्द देते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच अमोल शिंदे काय म्हणाले ते आपण बघूया.
आणि भारतीय जनता पार्टी टिकवून ठेवण्याचं काम त्यांनी प्रयत्नपणे केलेलं होतं. पण भारतीय जनता पार्टीचं एकही कार्यालय त्यावेळेस नव्हतं. सर्वप्रथम मी एक केलं, त्यानंतर दिलीप भाऊंचा प्रवेश झाला तेव्हा दिलीप भाऊंचं दुसरं कार्यालय झालं. आता ताई आल्यात, मध्यवर्ती ठिकाणी एक कार्यालय झालं. आणि खरंच ताई त्यांच्या भाषणामध्ये बोलल्यात की कार्यालय असेल, मध्यवर्ती ठिकाणी असेल तर सर्वच ठिकाणी पदाधिकारी असतील, इथले सगळे नागरिक असतील तर त्यांचं काम सोडवण्याचं काम या निमित्ताने होत असतं. आणि ताई त्यांच्या भाषणात बोलताना मंगेश दादांचं कार्यालयाबद्दल कौतुक केलं. खरंच मंगेश दादांचं कार्यालय कॉर्पोरेट सारखं आहे. आणि ताई विसरून गेल्यात भाऊंच्या बद्दल बोलताना, पण भाऊ दिलीप भाऊ चालतं बोलतं कार्यालय आणि मंगेश दादा तिथून काम करतात. तर भाऊंनी आता इथे बसले बसले एका लगेच पटकन सही करून दिली आणि काम करून दिलं. असं चालतं बोलतं कार्यालय दिलीप गिरीश भाऊंचं आहे. अशा पद्धतीमध्ये दोघंही नेत्यांचे कार्यालय चांगले आणि दोघांचा आदर्श ठेवून आम्ही तिघा लोक इथे काम करत आहोत. पुढचा भाऊ भाषणात बोलले, आता विषय राजकारणाचा आहे, इलेक्शन जवळ आले, त्याच्यामुळे विषय काहीच नाही. भाऊ कोण म्हणतं की आपल्याकडे उमेदवार नाहीये? खाली येताना गिरीश भाऊंनी सगळ्यात फेटा कोणाच्या डोक्यावर ठेवला? म्हणजे हे सांगायची गरज नाही, एक सांकेतिक आहे की तुमच्या डोक्यावर टोपी ठेवून दिलेली आहे आणि तुम्ही आमचे उमेदवार फायनल झालेले आहेत, याच्याबद्दल आता काही गमत कोणाचं राहिलं नाही. आणि पूर्ण ताकदीने ताईनेही सांगितलं की आमच्या तिघांमध्ये कुठलाही मतभेद नाही, कुठला गोंधळ नाही आणि आम्ही तिघंही एका पद्धतीत एका ताकदीने इथे उभा राहिलेलो आहे. भाऊ मला म्हणाले तू उत्तर देच. पहिलं 2019 साली इलेक्शन झाले, भाऊ इथे आहेत आणि ज्यावेळेस भाऊ त्या कार्यालयाचं उद्घाटन करायला आलेले होते, नाम मात्र 1589 मतांनी, म्हणजे 800,000 मतांचा फरक माझा आणि आमदार साहेबांमध्ये राहिला आणि त्यावेळेस मी पडलो. मी त्यावेळेस अपक्ष इलेक्शन लढलेलो होतो. त्यावेळेस जुम्मे जुम्मे मी बीजेपीमध्ये प्रवेश केलेला होता. मी इलेक्शन लढणार हे काळ्या दगडावरची रेघ होती, काहीच विषय नव्हता. भाऊ जो माणूस 800,000 मतांनी पडतो तो लढू थांबू शकतो का? कधीच थांबू शकत नाही. आणि जर कधी भारतीय जनता पार्टीने आणि युतीने त्यांना जर कधी त्यांनी आपलं काम प्रामाणिकपणे काम जर केलं नसतं तर आजही हे आमदार यांना आमदारपद मिळालं नसतं. इथे बसलेले सगळे प्रामाणिक लोक, मला माहिती आहे, मी प्रामाणिकपणे सांगतो भाऊ, इथे बसलेल्या सगळ्या लोकांनी आमदारांचं युती धर्म म्हणून काम केलं. कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे आणि साम दाम दंड भेद या पद्धतीमध्ये आम्ही तिघही असलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे उभं राहू. या निमित्ताने मी थांबतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गिरीश भाऊ महाजन, जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री यांना सर्व पत्रकारांनी अनेक प्रश्न विचारले, ते आपण बघूया.
आणि आज तुम्ही ते आव्हान स्वीकारलं का असं आम्हाला जाणून घ्यायचं.
आव्हान स्वीकारायचा विषय नाही. शेवटी या निवडणुका आहेत, आपल्याची कल्पना आहे. तर म्हणजे मी वारंवार सांगितलंय, देवेंद्रजींनी वारंवार सांगितलं, आमच्या नेत्यांनी, रवीजी चव्हाण आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला निवडणुका महायुतीमध्ये लढायच्या आहेत. जिथे फारच काही ताणाताणी असेल किंवा जमतच नाही त्या ठिकाणी आम्ही मैत्रीपूर्ण त्या ठिकाणी निवडणुका लढू, असं यापूर्वी आमच्या नेत्यांनी जाहीर केलेलं आहे. पाचोऱ्यामध्ये खरं म्हणजे आम्ही त्या मनस्थितीमध्ये होतो की आपण युती म्हणून लढू, पण मला वाटतं किशोर आप्पा इथे जे आमदार आहेत महायुतीचे, त्यांनी आधीच सांगून टाकलं की बाबा आम्ही या ठिकाणी युती करणार नाही, मी स्वतंत्रपणे माझं पॅनल या ठिकाणी उभं करेल, कुठल्या युतीमध्ये या निवडणुका लढणार नाही, हे त्यांनी आधीच डिक्लेअर केलं आहे, आधीच जाहीर केलं आहे, ते सर्व सांगताय. तर त्यामुळे मग आम्हाला आता लढावं लागणार आहे भाजपकडून. म्हणून आता आम्ही ती तयारी केलेली आहे.
आज आमच्या कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालं आणि आम्ही आता कामाला लागलेलो आहोत.
भाऊ, अजून असा एखादा प्रसंग येईल का परत एखादा कार्यालयाचं उद्घाटन करावं लागेल?
कसं काय, भाजपची दुसरी ब्रांच काही
दुसरं दुसरं कार्यालय झालेलं आहे, अजून काही
तिसरं तिसरं ओपन होईल का भाऊ?
मला कळत नाही आता कोणी कोणी कार्यालय उघडावं न उघडावं हा त्याचा प्रश्न इतर पक्षांचा. आमच्या पक्षाचं कार्यालय आम्ही तर भाजपचे जातो, आम्ही तर काही वेगवेगळ्या पक्षाचे कार्यालय उद्घाटन करत नाही कधी.
एकच कार्य
पक्षाचं म्हणतोय आम्ही. याच पक्षाचं अजून कोणी दुसरं कार्यालय उघडेल का?
म्हणजे भाऊ, एकच कार्यालय होणार नाही का?
आता आम्ही सगळेजण एकत्रित आहोत. आमचे तिथले तिघे नेते आहेत जे वेगवेगळ्या पक्षातून आलेले आहेत, काही उबाठातून आलेले आहेत, दिलीप भाऊ आहेत ते या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमधून आलेले आहेत. आम्ही सगळे एकत्र आहोत. आता आम्ही भाजप म्हणून लढणार आहोत. भाजपमध्ये असे दोन कार्यालय झाले की असं होणार नाही. यावेळेला एकच कार्यालय आहे, एकच कार्यालय राहील आणि यातून आम्ही पूर्ण ताकदीने या ठिकाणी ही निवडणूक लढवणार आहोत. पाचोरा असेल, भडगाव असेल, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील.
शेतकऱ्यांच्या बाबत एक प्रश्न होता. तुम्ही स्वतःचा जो वार्षिक पगार आहे तो दिला असं पूर्ण तुमचं मंत्रिमंडळाने निर्णय घेतला, कारण शेतकरी आम्ही खूप आवाजी झाला.
तर मला वाटतं मी माझा एक महिन्याचा पगार 32,80,000 रुपये असं किती 32.5-33 लाख रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मदतीसाठी दिलेला आहे आणि हा त्यांचा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. तर मी बाकी मंत्र्यांचा निर्णय मी घ्यायला मी काही मुख्यमंत्री नाही किंवा सगळ्यांचा अधिकारपत्र माझ्याकडे नाही. मला वाटलं आणि खरंच मला मनापासून वाटत होतं की मी मदत केली पाहिजे, अधिकही केली पाहिजे मला असं वाटतं खरं म्हणजे. पण मी एक वर्षाचा पगार जवळपास तो 32.5-33 लाख रुपये होतोय तो या ठिकाणी शेतकऱ्याच्या मदतीसाठी मुख्यमंत्री रिलीफ फंडासाठी दिलेला आहे.
भाऊ, आमदारांनी असा आरोप केला आहे की भाजप माझ्या विरोधकांना पक्षात घेऊन माझी अंत्यसंस्काराची तयारी करते.
असं नाहीये. मला वाटतं आता सगळीकडेच चाललेलं आहे. आता जे तुमच्या पक्षातून आम्ही घेतलं असेल तर गोष्ट वेगळी. आता उबाठाचे आहेत काही, उबाठामध्ये होते, उद्धव ठाकरेच्या पक्षाचे आहेत, ते आमच्याकडे आलेले आहेत. दिलीप भाऊ आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार गटामध्ये, त्यांना आम्ही घेतलेलं आहे. आम्ही त्यांचे लोक नाही घेतलेले. आमच्याकडे काही त्याच्या बाबतीमध्ये थोडं ठरलेलं आहे, याची आचारसंहिता सुद्धा आहे की प्रवेश करताना आमचे जे मित्र पक्ष आहेत, मग अजितदादा गट असेल किंवा शिंदे साहेबांचा गट असेल, यातून लोकांना सदस्य घ्यायचं नाही यातून ठरलेलं. त्यामुळे आम्ही त्यांच्या पक्षातलं कोणालाही घेतलेलं नाही की त्यांच्या पक्षातून पुन्हा त्यांना आमच्याकडे घेतलं. आम्ही दुसऱ्या पक्षाचे लोक घेतलेत, ते घेऊ शकतात, ते घेत आहेत, तिथे लोकांचा प्रवेश करतायत, त्यात वाईट वाटण्यासारखं काहीच नाहीये.
मग त्यांनी शिवसेनेच्या आमदारांनी स्वबळाचा नारा देऊन टाकला आहे. तुम्ही पुन्हा देखील घोषणा कराल का की आम्ही स्वबळावर?
म्हणजे मग काय त्यांच्या मागे फिरणार? तुमचं काय म्हणा? त्यांनी दादांनी त्यांना विचारलं, दादा आमचे दरवाजे बंद, तेवढे मागचा पुढचा म्हणजे सगळे दरवाजे बंद, खिडकी एखादी खिडक्या पण बंद. मग आता आम्ही काय करायचं? आज आमचा पक्ष तर अशा परिस्थितीमध्ये नाहीये की तुमच्या मागे फिरायचं मस्का मारत.
अशी परिस्थिती आहे का भाजपची?
वरती वरती जरी महायुती असली तर पाचोऱ्यामध्ये आता स्वबळावरच लढायचे आपल्याला.
नाही. मला वाटतं, पुन्हा सांगेल की आमच्या नेत्यांनी सांगितलं की आपल्याला महायुतीवर लढायचं आहे, पण काही ठिकाणी टोकाची भूमिका असेल, काही ठिकाणी होईल, पण अजून काही इथेच नाही, राज्यामध्ये अजून काही ठिकाणी अशी परिस्थिती आहे किंवा जमतच नाहीये, वेगवेगळं लढायचं, पण काही ठिकाणी अपवादात्मक परिस्थितीमध्ये असा निर्णय घेतला जाईल, पण शक्यतोवर आम्हाला महायुतीमध्ये लढायचं आहे.
ते तीन.
आता परिस्थिती अशी दिसते, एका बाजूला किशोर आप्पा स्वबळावर लढण्याच्या तयारीत, तर दुसऱ्या बाजूला मंगेश चव्हाण आणि दिलीप वाघ महायुती मजबूत करण्याची भूमिकेत. आता जनता ठरवणार पाचोरा भडगाव मतदारसंघात कोणाचं सबस्टेशन चालणार आणि कोणाची लाईट बंद होणार. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.